भाजपचे नेते Raosaheb Danve Patil आज राजधानी नवी दिल्लीमध्ये आलेले होते, संसदेमध्ये गेलेले होते, काही भेटीगाठी देखील त्यांनी केलेल्या आहेत. दादा आहेत माझ्यासोबत बोलण्यासाठी. कुणाकुणाच्या भेटीगाठी झाल्या?
नाही, आज पार्लमेंटमध्ये लोकसभेचे अध्यक्ष ओमजी बिर्ला यांची भेट झाली, गिरिराज सिंगची भेट झाली, अश्विनी वैष्णव आमचे रेल्वे मंत्री यांची भेट झाली, राष्ट्रीय अध्यक्ष जे भारतीय जनता पार्टीचे नवनिर्वाचित राष्ट्रीय अध्यक्ष आहे, उद्या माझी त्यांची भेट होणार आहे. शक्यता आहे की उद्या अमित भाईची भेट होईल. अधिवेशनाच्या निमित्तानं सगळेजण एकत्र असतात आणि त्यामुळं इथे आले म्हणजे सगळ्यांच्या भेटी होतात. अनेक जुने मित्र, आमदार, आपले म खासदार, मंत्री, अनेक लोकांच्या भेटी घेतल्यात.
भेटीचं काही विशेष कारण की
काही विशेष कारण नाही आहे, भेटीचं काही कारण नाही आहे. दिल्लीत आल्याच्या नंतर ज्या जुन्या सहकाऱ्यांना आपलं भेटणं हे काही याला कारण लागत नाही.
नाही? मी याच्यासाठी म्हटलं दादा हे की अनेक महाराष्ट्रातील नेते येत आहेत दिल्लीमध्ये आणि ते भेटीगाठी घेतात. खास करून कालच राज्याचे माजी मंत्री धनंजय मुंडे आलेले होते आणि त्यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली.
नाही, त्यांनी त्यांची भेट कशासाठी घेतली तेच सांगू शकतील, पण माझी जी भेट आहे ती केवळ दिल्लीला आलो आणि आल्यानंतर जे काही जुने पंचवीस वर्षे मी दिल्लीमध्ये काढले, पाच टर्म काढल्याच्या नंतर अनेक मित्र म्हणजे राजकारणाच्या पलीकडचे सुद्धा, त्यानंतर आपले सांगलीचे जे पाटील आहेत, स- संजय नाही, आपले हे प्रदीप पाटील, त्यांच्या मुलांना आत्महत्या केली, त्यांच्याकडे सुद्धा घरी जाऊन आलो.
संजय प्रदीप पाटील,
तसं मी त्यांना त्यांच्या गावी सांगलीला पण गेलो होतो भेटीला त्यांच्या, आणि रात्री त्यांच्याकडे जाऊन आलो. खरं कारण ते बी होतं दिल्लीत येण्याचं की त्यांचा एक सोळा वर्षाचा मुलगा गेला, आपण जाऊन पुन्हा एकदा भेटलं पाहिजे म्हणून त्यांची पण भेट घेतली मी काल.
दादा, राज्याचे मंत्री माणिकराव कोकाटे यांच्यावरती कोर्टानं आरोप ठेवले आहेत, त्यांच्या आमदारकी रद्द होईल अशी सध्याची चिन्ह आहेत. त्यांनी त्यांच्याकडनं मंत्रीपद कायम आहे, ते बिनखात्याचे मंत्री आहेत पण खाती काढून घेतलेली आहेत. शिक्षा झाल्याच्या नंतर किंवा कोर्टानं शिक्षा सुनावल्याच्या नंतर
असं आहे, महाराष्ट्र हे कायद्यानं चालणारं राज्य आहे आणि आमचे राज्याचे मुख्यमंत्री हे या गोष्टी पाळणारे आहेत. आणि मला असं वाटतं कायद्यामध्ये ज्या तरतुदी असतील त्या तरतुदीप्रमाणे जेव्हा कधी जो निर्णय घ्यायची पाळी येईल तो निर्णय अजितदादा पवार आणि आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस घेतील. त्यामुळं आम्हाला स्वतःला असं वाटत नाही की जे कायद्याच्या पलीकडे जाऊन किंवा कोर्टाच्या निर्णयाच्या पलीकडे जाऊन काही करतील.
विरोधी पक्षाला वेगळा न्याय आणि सत्ताधाऱ्यांना वेगळा न्याय अशी चर्चा आहे. त्याचं कारण असे, सुनील केदार यांच्यावरती असाच ज्यावेळेस कोर्टानं निर्णय दिला होता त्यांची आमदारकी मात्र विधान विधिमंडळानं लगेच तातडीने रद्द केली.
नाही, विधिमंडळाने त्यांची आमदारकी रद्द केली होती त्या परिस्थितीमध्ये मला असं वाटतं की आत्ता कायद्याची तरतूद काय, मी काही कायद्याचा पंडित नाही किंवा वकील नाही आहे, त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी ज्या काही कायदेशीर प्रक्रिया असतील त्या पद्धतीप्रमाणे आमचे राज्याचे मुख्यमंत्री हाताळतील.
चर्चा अशी आहे की धनंजय मुंडे इन होऊ शकतात आणि माणिकराव कोकाटे आउट होऊ शकतात.
राजकारणात काही होऊ शकतं,
म्हणजे धनंजय मुंडेंना पुन्हा संधी मिळू शकते
नाही, का नाही मिळू शकत? जर त्यांच्या नेत्यांना असं मनावर घेतलं की आमच्या एखाद्या कार्यकर्त्याला पुन्हा एकदा मंत्री करायचं, ते करू शकतात.
पण सुप्रिया सुळे असं म्हणतात की जर धनंजय मुंडे पुन्हा मंत्रिमंडळामध्ये आले तर मी बीडमध्ये उपोषणाला बसेन.
मला असं वाटतं की सुप्रिया सुळेने एक गोष्ट लक्षात घ्यावं की जेव्हा भारतीय जनता पक्षातून धनंजय मुंडेला फोडलं तेव्हा किती आनंद झाला होता तुम्हाला. आता तुम्हाला सोडून गेल्याच्या बाद किती दुःख होऊ राहिलं तुम्हाला. आनंद आणि दुःख राजकारणात दोन्ही पचवावं लागतात. आता ते मंत्रिमंडळात येतात का नाही येतात हे ना मी सांगू शकत ना तुम्ही सांगू शकत. हा निर्णय पूर्णपणानं अजितदादा आणि मुख्यमंत्री घेतील, त्यामुळे त्याच्यावर बोलणं ठीक नाही. पण ते आता बोलून बसले की आता मी तिथे जाऊन उपोषण करेन म्हणून. मला असं वाटतं की परमेश्वराने त्यांच्यावर उपोषणाची पाळी आणलेली आहे. त्यांच्या आत्तापर्यंतच्या राजकीय कारकीर्दीत त्यांच्या वडिलाला किंवा त्यांना किंवा त्यांच्या कुटुंबाला कोणालाही उपोषण करायची गरज पडली नाही. अख्खा महाराष्ट्र त्यांचं उपोषण बघेल.
त्यांचं उपोषण बघेल असं तुम्ही म्हणताय, पण ज्या धनंजय मुंडेंवरती त्या बोलतायत हे ते त्या धनंजय मुंडे यांचा पक्ष म्हणजे अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे दोन्ही महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था खास करून महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकत्र येत आहेत. अनेक ठिकाणी पिंपरी चिंचवड असेल, पुणे असेल, या ठिकाणी एकत्र येत आहेत अशी सध्याची चिन्ह आहे.
या बातम्या आहेत, वाट बघावं लागेल काय घडतंय राजकारणामध्ये. जे आज आहे ते उद्या होईल हे जे सांगता येत नाही, जे उद्या आहे ते आज नाही सांगू शकत. त्यामुळं त्या विषयावर जेव्हा घडेल तेव्हा बोलता येईल.
तुम्हाला नाही वाटत ते दोघं एकत्र, कारण दिसतंय दादा बऱ्याच ठिकाणी.
नाही, आम्हाला काय वाटायचं आहे, आम्हाला काय वाटण्याची गरज आहे? आम्ही आमच्या पक्षाचं काम करतो, दुसऱ्या पक्षाकडे झाकून पाहिजे काय गरज आहे आम्हाला? आम्ही आमच्या पक्षाचं काम नीट करतोय. या राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात महापालिका आहे असा आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे त्यांच्या पक्षात आम्ही कशाला लुडबुड करावं?
अजित पवार तुमचे साथीच सध्या,
हे आमचे मित्र पक्ष आहेत, आमच्या पक्षाचे नाही आहेत ते आमचे मित्र.
मित्र पक्ष साथी पक्ष.
तर मित्र पक्षाला आम्ही असा सल्ला देऊ शकत नाही. मित्रांना मित्राचं काम करायचं, आम्ही आमचं काम करायचं.
दादा जर त्यांच्या सोबत गेले समजा तर तुमची भूमिका काय?
आमची भूमिका काही नाही. मला असं वाटतं भारतीय जनता पक्ष हा स्वतंत्र विचार करणारा पक्ष आहे. त्या पक्षानं कोणता निर्णय घ्यावा <coughs> याचा सल्ला आम्ही देणार नाही.
दोन ठाकरे एकत्र येत आहेत मुंबई महानगरपालिकेमध्ये, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे त्यांच्या बैठका जोरदार सुरू आहेत. आज उद्या त्यांच्या युतीची पण घोषणा होऊ शकते. अधिकृत अनधिकृत युती झाल्यातच जमाय.
ही त्यांच्यासाठी शेवटची निवडणूक आहे. लोकसभेत थोडंसं जिंकले तर त्यांना म्हणजे आकाश ठेंगणं झालं होतं. विधानसभेत पार सपाटून मार खाल्ला आणि आता मार खाल्ल्यानंतर दोघं बंधू एकत्र आले. ही त्यांची शेवटची निवडणूक आहे. या निवडणुकीनंतर त्यांच्यासोबत असलेले कार्यकर्ते त्यांच्यासोबत राहणार नाही, पक्ष सोडून निघून जातील आणि फक्त उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे हे दोघंच राहतील. ही गोष्ट लक्षात घ्या. पुढची निवडणूक लढायचं त्यांना काम पडणार नाही.
तुम्ही फक्त उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे म्हणतात, त्यांच्या जोडीला तर राज ठाकरे आणि अमित ठाकरे पण आले.
नाही, आता राज ठाकरे अमित ठाकरे आता या विषयावर मी आज बोललो असतो पण बोलणं उचित नाही. उद्धव ठाकरे लो सोबतचे सगळे लोक जे काय थोडेफार राहतील ते राज ठाकरे सोबत जातील.
म्हणजे उद्धव ठाकरेंची शिवसेना राज ठाकरेंकडे जाईल असं तुमचा दावा आहे?
हा नेतृ ते यांचं नेतृत्व मान्य करणारे त्यांच्याच नेतृत्वात जातील.
अच्छा, नाही, पण त्यांच्या त्यांच्या नेतृत्वात जातील असं तुमचं म्हणणं आहे, मग त्यांच्याकडे जाण्यासाठी,
हो,
म्हणजे मनसेमध्ये जाण्यासाठी हे सगळं सुरू आहे.
अरे राजा, तसं नाही आहे, मनसेमध्ये जाण्यासाठी नाही आहे. या निवडणुकीनंतर उद्धव ठाकरेचा पक्ष अस्तित्वात राहणार नाही, त्यांच्यासोबत कार्यकर्ते राहणार नाही आणि आपापल्या सोयीनं पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात जातील. उद्धव ठाकरेचा पक्ष संपुष्टात येणार या निवडणुकीनंतर.
शेवटचा प्रश्न विचारतो, त्यांच्यासाठी मुंबई महानगरपालिका खूप महत्वाची आहे, कारण महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी पराभव झाला तरी मागच्या काही वर्ष ठाकरेंची सत्ता मुंबई महानगरपालिकेवरती कायम होती.
मागच्या काळामध्ये आम्हाला राज्य चालवायचं म्हणून ती सत्ता आम्ही त्यांच्याजवळ ठेवली नसता मागच्याच काळामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता येणार होती. त्या काळामध्ये मी भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष होतो, तो इतिहास मला चांगला माहिती आहे. आमच्याजवळ आकडे असताना सुद्धा आम्ही त्यांना माफ केलं आणि ती सत्ता त्यांच्याजवळ ठेवली. आता ते माफ करणार नाही, आम्ही घेऊ ती.
दादा, एकोणतीस पैकी किती महानगरपालिकेवरती महायुतीचा झेंडा आणि खास करून भाजपचा?
आता भाजप बहु सगळ्यापेक्षा जास्त महापालिका भाजपची येतील.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. हे भाजपचे नेते Raosaheb Patil Danve होते आणि त्यांनी स्पष्ट भूमिका सांगितलेली आहे की या महानगरपालिकेच्या निवडणुकीनंतर ठाकरेंचं अस्तित्व हे राहणार नाही, ठाकरेंकडे जे कार्यकर्ते होते ते सगळे कार्यकर्ते निघून जातील असं म्हणत असतानाच महाराष्ट्रामध्ये फक्त आणि फक्त उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे हे दोघंच एका पक्षात राहतील असं म्हणत असतानाच राजकारणामध्ये कुठल्याही गोष्टीवरती सध्या बोलणं योग्य नाही, जेव्हा अजित पवार आणि शरद पवार यांच्या पक्षाची युती होईल तेव्हाच बोलणं उचित ठरेल अशा पद्धतीची देखील प्रतिक्रिया Raosaheb Danve Patil यांनी दिल्याचं आपल्याला बघायला मिळालं आहे. Cameraman Vinod Kumar Sami, Pramod Jagtap, T V nine Marathi, Navi Delhi.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.